आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या माझ्या सर्व फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय. अशा घोषणा तुम्ही ऐकसाल चिमुकल्याच्या, तर तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला प्रजासत्ताक दिन आणि 26 जानेवारी आज हार्दिक शुभेच्छा. तर चला, आमच्या चिमुकल्यातली, आमच्या गावातली शाळेची प्रभात फेरी तुम्हाला दाखवतो कशी आहे बघा. केला का? मन केला का नाण्या? मन की.
इकडं चहा पाणी केलं का नाही? आंघोळ केली का नाही अजून?
कुठली अजून होते?
उठली आता शिक. हो का, इथे बेडवर झोपते आई. इकडे बुवा आईचे कपडे इथे. अजून आंघोळ करायची आहे. आंघोळ करून मग चहा पाणी करायचं. थंड वाजत नसेल? थंड नसेल वाजत?
कोणती वाजतो का?
थंड वाजत नसेल म्हणलं.
हा.
थंड नसेल वाजत.
नाही काय तिथं बाहेर आंघोळ करते ती.
पण किती फुलं आली त्याला, दोन फुलं आली, बारकच रोप आहे. इकडे केळीची रोपं येऊन पडले, ते केळी लावायची वाटते. सरांच्या इथे केळी लावायची. इकडं खाती येऊन पडलाय त्यांची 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 बी शाळा. यश, काय काय दिलंय खायला?
चॉकलेट, बिस्किट. मला
हा, दादा तुला काय दिलं रे?
पाच चॉकलेट.
कुठं आहे ती? मग आम्हाला आहे का नाही ते काय त्यातली?
आणि पेन्सिल आहे.
दर्शन, मला आहे का नाही काय? काय का काय आहे?
चॉकलेट.
ओके यश लगा. अच्छा. सुटली काय शाळा? हा, काय काय झालं? राष्ट्रगीत झालं, झेंडावंदन झालं, अजून काय झालं? भाषण बिषण आणि गॅदरिंग आहे का नाही 26 जानेवारी? कधी आहे? 19 तारखेला येऊन लांब आहे अजून, मग लय टाइम आहे अजून. चला आता का यश दर्शनची शाळा सुटली. यश काय करतोय तिकडं काय माहिती. यश खायच्याच नादी लागलाय.
100 शिकवतोय.
शी. कितीपर्यंत शाळा आहे रे तुमची? दोघं यश दर्शनची शाळा इकडं आहे सगळ्या पोरांची.
मी पहिलीला आहे.
हा.
पहिलीला आहे आणि तिसरीला.
होय, चला मग बसा ह्या गोष्टीवर घरी. बस की.
घरी चाललो होता काय?
मग काय. हा, पुढं बस की. दर्शन तू नानाला आणि तुला बसायचं नाही. हा, पुढं बस, थांब.
उतर की बघ.
पुढं बस.
बूट झाले तर.
लगेच पिशवी बघ.
माझं नवीन बूट तर कसलं तर झालं.
हा, बस.
पप्पा नाही तर घरी.
कुठे गेलं का पप्पा?
काय माहित, काय माहित पप्पा कुठे गेले.
चला मग, आता यश दर्शनच्या घरी चाललोय आम्ही. दादा काय म्हणतोय, मला चॉकलेट वाट दिली, मी निम्मीच खिशात घातली.
ए, काय जाईल द्या याच्याकडे.
शाळेत जातोय आता.
शाळेत जा.
आणि हे म्हणतोय बिचका, मला वाट दिली तर मी सगळी आणली असती घरी.
एक पुडा नाही असतो घरच्यांचं कसं काय?
हॅलो बाबा.
दे की मला का.
हॅलो बाबा म्हणतोय, हॅलो.
परी, तुला काय काय दिलं खायला?
परीचं परीचं काय
आणखी एक मला. एक आणखी बिस्किट मला.
गेली आणायला.
टमटम मध्ये काय ग परे, दे की. काय काय नुसती बिस्किटच होती काय?
काय होतं सांगते.
भाषण बिषण केलं का नाही?
आम्ही तर भाषण केलं.
का नुसती बिस्किट आणि चॉकलेटच घेऊन आली?
मला भाषण सांगितलेलं आणि मी भाषण केलं आणि टीचरने मला घेतलंच नाही म्हणून. मॅडम तर तसंच असतं, गेल्या वर्षी केलं नव्हतं म्हणून तसंच.
वेळच पुरला नसेल, आहे का नाही?
हा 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 तसंच झालं.
मग पहिल्यांदा सुरुवातीलाच काय झालं? बिचक्या तो केलं का भाषण?
काय बी.
ए बिचक्या, तो भाषण केलं का? भाषण केलं का?
त्यांनी केलं नव्हतं, त्यांनी केलं मला दिसतं.
विचारा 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 त्याला विचारा.
त्या मित्राला हे केलं आणि ज्यांना
बोलते. झेंडा वंदनचं काय होतं ते सांग की.
पण होतं, पण मला मला काय नव्हतं.
काय जास्त आहे जानेवारीचं? दाव म्हणून माझ्यावर.
परीपेक्षा आम्हाला
हम्म.
म्हणून दाव म्हणून.